शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे कारले पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्यांना त्यांच्या कारले पिकात काय काय अनुभव आला हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अं, तुम्ही या कारले पिकास केरन टेक्नॉलॉजी वापरली का?
होय, वापरली.
कशा पद्धती, किती दिवस झाले वापरून?
अं, सर्वसाधारण पंधरा ते वीस दिवस झाले.
पंधरा ते वीस दिवस झाले. प्लॉट वापरण्यापूर्वी प्लॉटमध्ये काय परिस्थिती होती?
वापरण्यापूर्वी परिस्थिती होती की आता हे काढायचंच, काढून दुसरं काहीतरी लावायचं आहे.
हां,
पाऊस काळ जास्त, पावसामुळं पिवळं पडलं होतं.
एवढा हां हं. तुम्ही किती वर्ष झाले कारले करताय?
मी आठ दहा वर्ष झालं कारली करतोय.
हां, पण तरी पण एवढा अनुभव असून सुद्धा तुम्ही हा प्लॉट काढणार होता, पण त्यानंतर तुम्ही बॉसची आळवणी केली.
काढणार होतो. आळवणी केली आणि जी सुधारणा बघायला मिळाली त्यात आता ही स्टेजला आहे, आता ह्या स्टेजला कारला आहे.
हां हां, पूर्ण पाक जमिनीबरोबर प्लॉट होता तो जवळपास पंधरा दिवसात ह्या स्टेजला आलेला आहे. आता किती तोड झाले ह्याचं?
आता एक दोन दोन ते तीन तोड झालं.
बरं, किती किलो माल निघतोय?
आता चालू झालंय, पण माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक वर्षापेक्षा जास्तच माल निघायला लागलाय.
हां, प्रत्येक वर्षापेक्षा जास्त माल निघायला लागलाय. म्हणजे तुम्हाला आळवणी केलेल्याचा चांगला फायदा, शंभर टक्के चांगला फायदा झालेला आहे.
शंभर टक्के शंभर टक्के रिझल्ट मला वाटतोय.
हां, तुम्ही गेल्या वर्षी पण कारले पिकास आपली टेक्नॉलॉजी वापरली होती, बरोबर?
होय,
त्या वर्षी तुम्हाला काय अनुभव आला होता? प्रत्येक वर्षापेक्षा प्लॉट किती महिने जास्त चालला होता?
प्रत्येक वर्षी चालतो. केरन टेक्नॉलॉजी वापरल्या वापरल्यानंतर दोन महिने प्लॉट, दीड ते दोन महिने प्लॉट एक्स्ट्रा चालू राहिला.
हां, एक्स्ट्रा चालू राहिला. म्हणजे या आपल्या कारले पिकास याचा चांगला फायदा झालेला आहे, बरोबर?
होय.
तुम्ही इतर कारलं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी काय सल्ला द्याल?
इतरासाठी एवढंच सांगेन की कारली पिकासाठी महत्त्वाचं आता केरन टेक्नॉलॉजीचं जी काय फवारणी आहे द्या सोडायचं आहे ती अवश्य वापरावं.
हां
शंभर टक्के रिझल्ट आहे. मार्केटात तुम्हाला गेलं तरी माल ठेवत नाही ते.
हां, शायनिंग.
चकाकी, शायनिंग, प्लॉटमध्ये रोगाचं प्रमाण कमी.
हां, ठीक आहे. तुम्ही केरन कंपनीला दिलेल्या माहितीबद्दल मी केरन कंपनीकडून आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.